नमस्कार. इयत्ता चौथीच्या पाठ्यपुस्तकातील धूळ पेरणी ही कविता आज आपण पाहूयात. धूळ पेरणी म्हणजे पाऊस पडण्या अगोदर केलेली पेरणी. उन्हाळ्यामध्येच शेतकरी कोरड्या रानामध्ये धान्य पेरून देतो व पावसाची वाट पाहतो. कशा पद्धतीने वाट पाहतो, धरणीची काय अपेक्षा आहे, खूप सुंदर वर्णन या कवितेमध्ये आलेलं आहे. ही कविता आज आपण नाचून गाऊन म्हणूयात, गाऊयात आणि कृती करूयात. असो बरकत धूळ पेरणीला,
असो बरकत धूळ पेरणीला,
लागला मातीचा जीव झुरणीला,
लागला मातीचा जीव झुरणीला,
हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला,
हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला,
टिपूर मोत्यांची आस मोरणीला,
टिपूर मोत्यांची आस मोरणीला,
येऊन एक दी दिवस जाचक,
येऊन एक दिवस जाचक,
कासावीस डोळे बनले चातक,
कासावीस डोळे बनले चातक,
असो बरकत धूळ पेरणीला,
असो बरकत धूळ पेरणीला,
लागला मातीचा जीव झुरणीला,
लागला मातीचा जीव झुरणीला,
कोरडे नक्षत्र पुर पापणीला,
कोरडे नक्षत्र पुर पापणीला,
आलेल आभूट दूर दाटणीला,
आलेला आभूट दूर दाटणीला,
असो बरकत धूळ पेरणीला,
असो बरकत धूळ पेरणीला,
लागला मातीचा जीव झुरणीला,
लागला मातीचा जीव झुरणीला,
मिळता डोळ्यांना मेघुट इशारे,
मिळता डोळ्यांना मेघुट इशारे,
मातीच्या कणांना फुटले धुमारे,
मातीच्या कणांना फुटले धुमारे,
असो बरकत धूळ पेरणीला,
असो बरकत धूळ पेरणीला.
लागला मातीचा जीव झुरणीला.
लागला मातीचा जीव झुरणीला.
खूप सुंदर वर्णन या कवितेमध्ये आलं आहे की या मातीचा जीव झुरणीला लागलेला आहे. का? पावसाची वाट पाहत आहे. आणि जेव्हा पाऊस येतो, जेव्हा मिळता डोळ्यांना मेघुट इशारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे. म्हणजे ज्यावेळेस मेघ आकाशामध्ये येतात, ते बरसू लागतात, पाऊस पडतो, त्यावेळेस मातीचे कण सुद्धा टर फुगतात. किती आनंद होतो त्या शेतकरी राजाला आनंद होतो, त्या धरतीला आनंद होतो. आणि ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस मातीच्या कणांना फुटले धुमारे, म्हणजे मातीमधून कोंब बाहेर येत आहेत. इतकं सुंदर आणि अप्रतिम वर्णन या कवितेमध्ये कवींना केलेलं आहे. आणि ही कविता निश्चितच तुम्हाला आवडलेली असेल. आवडला असल्यास जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you.